उत्तर महाराष्ट्रातील जनतेच्या हक्काची एकमेव वृत्तवाहिनी jagarjansthan. जागर जनतेचा, जनतेसाठी सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan. सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील निफाड तालुक्यातील शिरसगाव येथील शेतकऱ्यांच्या शेतामध्ये मंगळवारी फायटर जेट विमान पडले होते. विमान पडल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचं नुकसान झालं. निकालाच्या दुसऱ्या दिवशी नवनिर्वाचित खासदार भास्कर भगरे यांनी नुकसान झालेल्या शेतकऱ्याच्या शेतात जाऊन शेतकऱ्यांची भेट घेत नुकसानीची पाहणी केली आणि नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जाईल असं आश्वासन दिलं. यावेळी त्यांनी जिल्हाधिकारी आणि निफाडचे तहसीलदार यांच्याशी चर्चा करून नुकसानीबाबत माहिती दिली आहे. नुकसान भरपाई मिळण्यासंदर्भात शासकीय पातळीवर प्रयत्न करण्याच्या सूचना दिल्या. खासदार झाल्यानंतर लागलीच आपल्या कामाची चुणूक भगरे यांनी दाखवून दिल्यामुळे त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे.
जे शेतकरी आहेत ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांच्या संदर्भात काय हालचाल सुरू आहे?
अ, काल दुपारी एक वाजेच्या जवळपास अ, शिरसगाव इथे अ, सुखदेव मोरे त्याचप्रमाणे लक्ष्मण मोरे यांच्या शेतामध्ये अ, संरक्षण विभागाचं सुखोई विमान सराव करत असताना काही तांत्रिक कारणामुळे बिघाड झाला आणि बिघाड झाल्यामुळे शेवटी विमान या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कोसळलं. इकडून पूर्वेकडून आपण बघतोय की ह्या पश्चिमेकडे हे विमान या ठिकाणी क्रॅश झालं आणि क्रॅश झाल्या झाल्यामुळे अ, शेताचं प्रचंड नुकसान, म्हणजे द्राक्ष शेती आहे किंवा इथं टोमॅटोची लागवड करण्यासाठी अ, क्षेत्र तयार केलेलं आहे, विहीर आहे, बोरवेल आहे, याचं नुकसान झालेलं आहे आणि त्याचबरोबर अ, शेतीचं नुकसान झालेलं आहे, परंतु जीवितहानी झाली नाही ही अ, आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने, कारण पायलट हे पॅराशूटच्या साहाय्याने बिचारे त्यांचे प्राण, परंतु एकाला मला वाटतं अ, गंभीर दुखापत आहे आणि दुपारची वेळ असल्यामुळे शेतामध्ये काम करणारे मजूर बाजूला गेल्यामुळे जीवितहानी हा प्रकार झाला नाही, परंतु शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. तर मी अ, आत्ताच मगाशी तहसीलदारांशी बोललो, कलेक्टर साहेबांशी बोलून या संदर्भात ताबडतोब अ, जे काय करायचे कारवाई करण्या या नुकसानीच्या बाबतीमध्ये ती करण्यासाठी त्यांना अ, सूचना करून आणि मदत कोणी करायची त्याच्यापेक्षा शेतकऱ्याला लवकर मदत झाली पाहिजे. मग केंद्र सरकार असेल, राज्य सरकारच्या वतीने शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई करण्याचा साठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील त्या करण्याचा मी प्रयत्न करेन. खूप खूप.
जागर जनस्थानसाठी अशोक निकम, दिंडोरी.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
मूर्तिजापूर शहरातील कोणत्याही मूलभूत सुविधा नागरिकांना व्यवस्थितपणे द्यायच्याच नाही असा जणू नगर परिषदेने निर्धारच केला असल्याचे नगर परिषदेच्या कारभारावरून दिसतंय. रस्ते चांगले नाहीत, पाण्याची दररोज शहरात कुठे ना कुठे ओरड असते, त्याच भरीतभर म्हणून आता रस्त्यावरील पथदिवे रात्रीच्याच वेळी बंद असतात. शहरातील सुमारे वीस हजार पथदिवे रात्रभरात एकदाही लुकलुकत नाहीत. कोट्यवधी रुपये खर्चून तयार केलेल्या रेल्वे स्टेशन ते गणेशनगर, साईश्री चौक ते लहरिया प्लॉट, शाकंभरी माता चौक ते लोहकरे गल्ली रोडवरील पथदिवे सध्या बंद आहेत. तोलाराम चौक ते शिवाजीनगर रोड मार्ग, छत्रपती संभाजी महाराज चौक, जळमकर इंडस्ट्रीज ते तालुका क्रीडा संकुल रस्ता, हिंदू स्मशानभूमी बायपास ते घरकुल परिसर, शहर पोलीस स्टेशन ते देवरण रोड, जुनी वस्ती जाणारा रस्ता तसेच या सर्वच रस्त्यांवरील पथदिवे रात्रीच्या वेळी सध्या बंद आहेत. शहरातील अनेक चौकात तसेच मुख्य मार्गावरील पथदिवे बंद आहेत. याशिवाय शहरातील अनेक वार्डातही पथदिवे बंद आहेत. अंधारातच शहरातील लोकांना खड्ड्यातून मार्ग काढत जावं लागतंय. अनेक ठिकाणी रस्त्यांवरील पथदिवे बंद असल्यामुळे छोटे मोठे अपघात आणि शहरातील चोऱ्या, दरोडे आदी गुन्हेगारीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. यामुळे नगर परिषदेच्या शहरातील पथदिव्यांखालीच अंधार असल्याचं बोललं जात आहे. राज्य शासनाच्या वतीने नगर परिषदेमार्फत शहरातील पथदिवे मेंटेनन्सची जिम्मेदारी ई एस एल या कंपनीला कोट्यावधी रुपयांचा कंत्राट देण्यात आलेला आहे. मात्र कंपनीच्या वतीने शहरातील पथदिव्यांच्या बाबतीत मोठी तफावत केली जात असल्याचं चित्र समोर दिसून येते. सध्या गेल्या काही दिवसांपासून शहरामध्ये घर, दुकान फोड्या, दरोडे, डकेती आणि आदी गुन्हेगारींमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून रात्रीच्या वेळी शहरामध्ये बंद असलेले पथदिवे हे त्याचे मुख्य परिणाम असल्याचं नाकारता येत नाहीये. नगर परिषदेच्या वतीने नागरिकांकडून करवसुली केला जातोय. मात्र गेल्या काही महिन्यांपासून शहरातील बहुतांश भागातील पथदिवे रात्रीच्याच वेळी बंद असल्यामुळे येथील नागरिकांना मोठ्या कसरतीचा सामना करावा लागत आहे. रात्रीच्या वेळी एकटा व्यक्ती रस्त्याने जात असताना केव्हा त्याच्यावर घात होईल अथवा घर दुकाने फुटतील याची काहीही शाश्वती राहिली नाहीये. जणू एक प्रकारे रात्रीच्या वेळी शहरातील पथदिवे बंद ठेवून नगर परिषद चोरांना प्रोत्साहनच देत आहे की काय, असा संताप नागरिकांकडून व्यक्त होतोय. मात्र याकडे गांभीर्याने लक्ष देण्यासाठी लोकप्रतिनिधी अथवा पुढाऱ्यांकडे कुठलाही वेळ असल्याचं दिसत नाहीये. या सर्व खेळामध्ये मात्र सर्वसामान्य नागरिकच होरपळले जात असून शासनाने या गांभीर्याची तातडीने दखल घेऊन शहरातील पथदिवे पूर्ववत सुरू करण्याची मागणी सर्वदूरून होते. जागर जनस्थानसाठी प्रतीक कुरेकर, अकोला.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
कजगाव तालुका भडगाव येथील कजगाव वाडे बांबरूड या रस्त्याचे काम गेल्या महिनाभरापासून सुरू असल्याने संबंधित ठेकेदार अत्यंत धीम्या गतीने काम करत असल्याची तक्रार कजगाव वाडे शिवारातील शेतकरी बांधवांकडून केली जात आहे. सध्या वातावरणात बदल झाल्याने शेतकऱ्यांनी शेती मशागतीच्या कामांना सुरुवात केली असल्याने शेत शिवारात जाण्यासाठी रस्त्याचे काम रखडल्याने शेतकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे व संबंधित ठेकेदार याकडे दुर्लक्ष करत असल्याचे देखील शेतकरी बांधवांकडून सांगण्यात येत आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी कजगाव वाडे रस्त्याचे कामाला वेग द्यावा अशी मागणी कजगाव वाडे रस्त्याचे शिवारातील शेतकरी बांधवांकडून करण्यात येत आहे.
रस्ता एकदम धीमे गतीने चालू आहे. ठेकेदारचं याच्यावर दुर्लक्ष आहे.
अहो, आम्हाला शेतकऱ्यांना अतोनात त्रास आहे. याची व्यवस्था तुम्ही तात्पुरती म्हणजे ताबडतोब करा. आता शेतीचे कामं पाऊस पडल्यामुळे ज- वेगाने चालू होत आहे, तर आम्हाला जायची फार तकलीफ आहे.
हां.
ठेकेदार इथपर्यंत येत नाही, अजून अ, त्याच्यावर लक्ष देत नाही. एकदम धीरे धीरे काम चालू आहे. हे कधी होईल? हो, हे काम जलद व्हायला पाहिजे. आम्हाला किती त्रास होतो. अहो, बाहेरगावून वाडं बांबरूड वा रहदारीचा रस्ता असल्यामुळे त्यांना सुद्धा अतोनात त्रास आहे. हो, रात्री बेरात्री वापरावं लागतं.
हां.
काय?
नवीन लिहा.
तरी संबंधित अधिकाऱ्यांनी याच्याकडे लक्ष देऊन या कामाला त्वरित गती मिळावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे आमची.
जागर जनस्थानसाठी आमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव.
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक. अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलाय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय? नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला. आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik दोन. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक झिरो दोनशे त्रेपन्न पंचवीस अठ्ठ्याहत्तर पाचशे चौवेचाळीस. आमचा मोबाईल नंबर ब्याण्णव पंचवीस बारा झिरो तीनशे चौवेचाळीस. तर बघताय काय? नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik शिक्षक मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे nashik जिल्हा सरचिटणीस रतन चावला यांनी दिनांक पाच जून रोजी दुपारी साडेबारा वाजता उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यामुळे निवडणुकीमध्ये नवीन ट्विस्ट तयार झालाय. शिक्षकांच्या समस्या आणि विविध प्रलंबित मागण्या सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याची माहिती रतन चावला यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर प्रसिद्धी माध्यमांसोबत बोलताना दिली आहे.
मी रतन राजलदास चावला, आज शिक्षक विभाग जे प परिषदकरता मी माझं एक अपक्ष आणि एक राष्ट्रवादी पक्षाकडून फॉर्म भरू राहिलो. या फॉर्म भरण्याचं कारण एकच आहे, मी मागील पंधरा वर्षापासून एक संस्थावर सचिव म्हणून काम करतो. काम करत असताना जे मला अडीअडचणी आल्या त्या अडीअडचणी कसं त्याचं निदान करायचं, त्याच्याकरता काय करायचं हे मी विचार करत असताना की मी सिस्टममध्ये गेल्याशिवाय याला काहीच होऊ शकत नाही, कारण मी एक इंग्रजी शाळामध्ये सचिवपदाचं काम करतो आणि काम करत असताना तिथं जे आम्ही शिक्षकांना पगार देतो ती पगार हे एकदम तुटपुंजी असती, कारण की आम्ही ती पगार पगार फी कमी असल्यामुळं देऊ शकत नाही. माझं गव्हर्नमेंटमध्ये सर्वप्रथम मागणी तीच राहणार आहे का जे नॉन ग्रँट शाळा आहे त्याची पन्नास टक्के पगार गव्हर्नमेंटने द्यावा व पन्नास टक्के संस्था चालकाकडून घेऊन त्यांनासुद्धा मान सन्माननी बाकी इतर जे सरकारी शिक्षकांना भेटतो ते त्यांना मिळायला पाहिजे. सर्वप्रथम मी त्याच्याकरता माझे पूर्ण पाच सहा वर्षाचं काळ त्याच्यात मी टाकणार आहे. आणि दुसरी मागणी माझी जी राहणार आहे ती मागणी राहणार आहे माझी शिक्षण याच्यावर जे आठ टक्के खर्च करायला पाहिजे ते तीन टक्के खर्च करतात, पण ते कमीत कमी दहा टक्क्याच्या पुढं खर्च करायला पाहिजे, कारण हा खर्च याला खर्च नाही म्हणायचा असतो, याला निवेश म्हणायचा असतो. कारण याच्यामध्ये आमचे देशाचे भविष्याचे सर्व मुलं, डॉक्टर, पॉलिटिशियन सर्व त्याच्यात आहे. त्यांना जर व्यवस्थित शिक्षण नाही भेटली तर आपल्या देश देशाचं मोठं नुकसान होणार आहे. म्हणून शिक्षक शिक्षक शिक्षण शिक्षणावर सर्वात जास्त खर्च म्हणजे दहा टक्क्याच्या पुढे व्हायला पाहिजे, ही माझी प्रथम मागणी पण राहणार आहे आणि याच्याकरता मी काम पण करणार आहे. त्याच्यानंतर जे आमचे शिक्षकांचे बिलं राहिलेले आहे ते त्यांचे मेडिकल बिल असो किंवा दुसरं काय बिल असो त्याचे कॅशलेसमध्ये कसं करता येईल त्याच्याकरता मी प्रयत्न करणार आहे. त्याच्यानंतर जे शाळा अनुदानित नाही त्यांना कसं दहा टक्के, वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के आणि ऐंशी टक्केवर कसं लवकरात लवकर आणता येईल त्याच्याकरता काम करणार आहे. त्याच्यानंतर मी बाकी तर भरपूर काम आहे, पण सर्वप्रथम माझं काम जे राहणार आहे नॉन ग्रँट शाळाचे टीचरला हाफ ग्रँटवर कसं आणता येईल हा माझा सर्वात प्रथम राहणार आहे.
विभागीय महसूल आयुक्त प्रवीण गेडाम यांच्याकडे रतन चावला यांनी शिष्टमंडळाच्या उपस्थितीत अर्ज दाखल केलाय. याप्रसंगी अनिल ज्ञानचंदानी, नवीन गुरुनानी, हिरो रिजवानी, टिकम केवलानी, जयराम चावला, मनोहर माखीजा, ॲडव्होकेट बाळासाहेब आडके, नरेश कुकरेजा, हरीश देव्यानी, कन्हैयालाल माखीजा, सेवक दर्डा, पोपटराव जाधव, बाळासाहेब गोडसे, सिमरन चावला, गौरव अमेसर, पोपट फोकणे, हिना खान, सोपान कांगणे, जयश्री वाजे, राजश्री मोजाड, भाग्यश्री हिरो, ज्योती कोकणे, प्रियंका आहुजा, दीपाली जाधव, शिल्पा कोचरमुथा, शिल्पा भोसले, सरला गाडीलोहार, राहुल ससाणे आदी उपस्थित होते. राज्यातील अनुदानित, अंशतः अनुदानित आणि अर्धवेळ शिक्षकांना जुनी पेन्शन लागू करणे आणि वंचितांना लाभ मिळवून देणे, राज्यातील कायम विनाअनुदानित विना अनुदानित आणि अंशतः अनुदानित शिक्षकांना नियमित वेतन मिळवून देणे, आश्रमशाळेतील शिक्षकांना त्यांच्या न्याय हक्कासाठी प्रयत्न करून त्यांना न्याय मिळवून देणे, शिक्षकांच्या न्याय मागण्यांसाठी प्रसंगी विधानसभेत लोकप्रतिनिधींमार्फत तारांकित प्रश्न विचारणे, प्रसंगी अधिवेशन काळात उपोषणास बसून शासनाचं लक्ष वेधून मागण्या मान्य करणे, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वरिष्ठ आणि निवड श्रेणीचे प्रश्न मार्गी लावणे अशा विविध शिक्षकांच्या मागण्या पूर्ण करण्याची ग्वाही रतन चावला यांनी दिली आहे.
मी भाग्यश्री संजय हिरे, डॉक्टर गुजर सुभाष हायस्कूल इथली शिक्षिका आहे. मागील पंचवीस वर्षापासून इथे काम करते. आमचे शाळेचे secretary sir Shri Ratan Chawla sir आज शिक्षक मतदारसंघ या याच्यासाठी फॉर्म भरण्यासाठी इथे आलेले आहेत. आमच्या सगळ्या शिक्षकांचा सपोर्ट त्यांना आहे. आम्ही आज इथे विभागीय आयुक्त कार्यालय nashik विभाग इथे जमलेलो आहेत त्यांना आमचा सपोर्ट देण्यासाठी. सरांचं जसं म्हणणं आहे की नॉन ग्रांटमध्ये काम करणाऱ्या शिक्षकांना पन्नास टक्के वेतन तरी मिळायला पाहिजे. हा आमचा खूप खूप आमच्यासाठी सरांनी काम केलेलं आहे, त्याच्यासाठी सपोर्ट आहे. आणि मागील पंधरा वर्षापासून मी सरांसोबत काम केलेलं आहे. मला माहिती आहे एकदम कोणती पण परिस्थिती बिकट आली तर त्याच्यातनं बाहेर कसं निघता येतं हे सरांकडे गुरुकिल्लीच आहे. म्हणून माझा पूर्ण विश्वास आहे, जर सर निवडून आलेत तर आमचाच काय, सगळ्या nashik आणि महाराष्ट्रातल्या शिक्षकांचा जो पण प्रॉब्लेम आहे सर इझिली सॉल्व्ह करतील. म्हणून मी सरांना शुभेच्छा देते आणि त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांना निवडून येण्यासाठी देवाचरणी प्रार्थना करते.
एक मिनिट, एक मिनिट. nashik विभागीय शिक्षक मतदारसंघातून आमच्या संस्थेचे सचिव माननीय रतन राजलदास चावला यांनी उमेदवारी जी आहे ती घेतलेली आहे. मी आपल्या तमाम शिक्षक बंधू आणि बांधवांना हे सांगू इच्छितो की माननीय चावला सर यांनी शंकर एज्युकेशन सोसायटीच्या सचिव पदावर कार्यरत असताना त्यांना या कामाचा प्रदीर्घ अनुभव आहे. म्हणून धुळे, जळगाव, nashik, नंदुरबार, अहमदनगर या जिल्ह्यातील खास करून विना अनुदानित शाळांसाठी सर उल्लेखनीय असं कार्य करणार आहेत. त्याच संदर्भात जुनी पेन्शन योजना असेल त्याबद्दलही त्यांची एक कृतिबंध असा कार्यक्रम त्यांनी तयार केलेला आहे आणि जर ते निवडून आले तर त्या कार्य-, कार्यक्रमाची ते पूर्णतः अंमलबजावणी करतील. चोवीस तास उपलब्ध असणारी असणारी ही व्यक्ती म्हणजे खऱ्या अर्थाने शिक्षण क्षेत्राला न्याय देऊ शकेल. तरी माझी तमाम शिक्षक बंधू आणि भगिनींना विनंती आहे की त्यांनी आपल्या हक्काचा माणूस म्हणून रतन राजलदास चावला यांना बहुसंख्य मतांनी पसंती क्रमांक एकचं मत देऊन विजयी करावे.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
लोकसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार अनुप धोत्रे यांनी त्यांच्या वडिलांच्या विजयाची मालिका कायम ठेवत विजयश्री खेचून आणलाय. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या लढतीमध्ये धोत्रे यांनी काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर अभय पाटील यांचा चाळीस हजार सहाशे सव्वीस मतांनी पराभव केलाय. डॉक्टर अभय पाटील यांनी तगडी लढत दिली. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांच्या सोशल इंजिनिअरिंगचा करिश्मा यावेळी चालला नसल्यामुळे त्यांना या निवडणुकीत तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली आहेत. या मतदारसंघामध्ये एकोणीसशे एकोणनव्वद, एकोणीसशे एक्क्याण्णव आणि एकोणीसशे शहाण्णवमध्ये भाजपचे स्वर्गवासी पांडुरंग फुंडकर सतत तीनदा विजयी झाले होते. तो विक्रम मोडीत काढत संजय धोत्रे यांनी दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत चौथ्यांदा निवडून येत नव्या विक्रमाची नोंद केली होती. तीच परंपरा त्यांचे चिरंजीव अनुप धोत्रे यांनी गाठली आहे. संजय धोत्रे यांनी पक्षबांधणीवर भर देऊन जिल्ह्यात भाजपची ताकद निर्माण केली. ते सलग चार वेळा खासदार होते. पाचव्यांदा त्यांचे चिरंजीव अनुप धोत्रे विजयी झाल्यामुळे अकोला मतदारसंघ धोत्रेंचाच असल्याचं अधोरेखित झालंय. निवडणूक प्रचारादरम्यान संजय धोत्रे यांच्यानंतर पाचव्यांदा पुन्हा त्यांच्याच चिरंजीवाला उमेदवारी दिल्यामुळे नकारात्मक लाट आहे असं वातावरण निर्माण करण्यात आलं होतं. तथापि विरोधकांच्या या सर्व प्रकारच्या प्रचारावर मात करत अनुप धोत्रे यांनी विजय मिळवलाय. यावेळी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी विजयाची घोषणा करताच अनुप धोत्रे यांच्या अनुयायांनी आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष साजरा केलाय. जागर जनस्थानसाठी प्रतीक कुरेकल, अकोला.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
nashikच्या सातपूर शिवाजीनगर परिसरात मद्यधुंद अवस्थेत असलेल्या इसमाने भरधाव वेगाने कार चालवत परिसरामध्ये असलेल्या एका घराच्या भिंतीवरच कार आदळून ही कारच घरात घुसली आहे. या अपघातामध्ये तिघेजण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कार चालक जगदीश धर्माळे याला गंगापूर पोलिसांनी अटक केली आहे. विशेष म्हणजे यामध्ये एका सहा वर्षीय मुलीचा देखील समावेश आहे. यामध्ये ही चिमुकली गंभीर जखमी झाली असून तिची प्रकृती चिंताजनक आहे. सुरेश कृष्णा भदाणे, कलाबाई सुरेश भदाणे, पृथ्वी सूरज सूर्यवंशी वयवर्ष सहा असं जखमींची नावं आहेत. सध्या त्यांच्यावर खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
लोकसभा निवडणुकांच्या निकालानंतर राज्यातील राजकीय परिस्थिती वेगळ्याच वळणावर गेल्याचं पाहायला मिळालंय. राज्यामध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी यांच्यामध्ये जोरदार लढत झाली आहे. पंचेचाळीसपेक्षा जास्त जागांवर निवडून विजयाचा दावा करणाऱ्या महायुतीला केवळ सतरा जागांवर विजय मिळाला असून महाविकास आघाडीने तब्बल तीस जागांवर आपला विजय मिळवलाय. त्यामुळे राज्यातील महायुतीच्या पराभवाचा स्वीकार करून आपण उपमुख्यमंत्री पदावरून पायउतार होण्याची इच्छा व्यक्त करणार असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.
शेवटी हे किती स्टॅटिस्टिक्स मी मांडलं असलं तरी जागा कमी आलेल्या आहेत, ही फॅक्ट आपल्याला या ठिकाणी मान्य करावी लागेल. आणि एकूणच या निवडणुकीचं नेतृत्व हे एक प्रकारे भारतीय जनता पक्षामध्ये मी करत होतो, त्यामुळे या ठिकाणी जो काही पराभव झाला असेल, ज्या काही जागा कमी आल्या असतील, याची सगळी जबाबदारी ही माझी आहे, ती मी स्वीकारतो. मी हे मान्य करतो की कुठेतरी मी स्वतः याच्यामध्ये कमी पडलेलो आहे आणि ती कमतरता भरून काढण्याचा प्रयत्न पूर्णपणे करणार आहे. त्यामुळे हा जो काही भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी सेटबॅक महाराष्ट्रामध्ये सहन करावा लागला, याची सगळी जबाबदारी ही देवेंद्र फडणवीस मी या ठिकाणी स्वीकारतोय. आणि मी पक्षाला एक विनंती अजून करणार आहे, अर्थात भारतीय जनता पक्षामध्ये पक्ष सगळे निर्णय करतो की आता मला विधानसभेकरता पूर्ण वेळ त्या ठिकाणी उतरायचं आहे. त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला ही विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधनं मोकळं करावं आणि पक्षामध्ये पूर्ण वेळ काम करण्याची त्यांनी संधी द्यावी, जेणेकरून ज्या काही कमतरता राहिल्या आहेत त्या कमतरता पूर्ण करण्याच्या दृष्टीने मला माझा पूर्ण वेळ देता येईल. अर्थात बाहेर राहिलो तरी सरकारमध्ये जे काही आम्हाला करायचं आहे ते आमची टीम करेल, त्यांच्यासोबत मी असणारच आहे. या संदर्भात लवकरच पक्षाच्या वरिष्ठांना मी भेटणार आहे आणि मग त्यांच्या सल्ल्याने ते जे सांगतील त्यानुसार पुढची कारवाई मी करेन.
त्यासाठी आपण भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाला विनंती करणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. मात्र फडणवीसांच्या या निर्णयानंतर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी फडणवीसांचा हा निर्णय आम्हाला मान्य नसल्याचं म्हटलंय. देवेंद्र फडणवीस हे सरकारमध्ये असायलाच हवेत अशी भूमिका भाजपच्या आमदार आणि नेत्यांनी घेतली आहे. त्यातच दुसरीकडे अमरावतीमध्ये भाजपच्या उमेदवार नवनीत राणा यांच्या पराभवाची जबाबदारी स्वीकारून येथील शहर जिल्हा अध्यक्षांनी राजीनामा दिलाय. अमरावती भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष प्रवीण पोटे यांनी आपल्या शहर जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. अमरावतीमध्ये भाजपच्या उमेदवार नवनीत राणा यांचा पराभव झाला असून येथून काँग्रेसचे बळवंत वानखेडे विजयी झालेत. त्यामुळे येथील पराभवाची जबाबदारी स्वीकारून भाजपच्या प्रवीण पोटे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. त्यामुळे निवडणूक निकालानंतर भाजपात पहिला राजीनामा पडल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. उपरोक्त विषयान्वये मी अमरावती जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीमध्ये झालेल्या पराभवाची नैतिक जबाबदारी म्हणून अमरावती शहर जिल्हा अध्यक्षपदाचा राजीनामा देत आहे, तरी राजीनाम्याचा स्वीकार करावा ही विनंती, असं पत्र प्रवीण पोटे यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे दिलंय. त्यामुळे लोकसभा निवडणुकांती पराभवाचे परिणाम आता पाहायला मिळत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतीक कुरेकर, अमरावती.
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.
अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलाय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय? नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला. आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik दोन. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक झिरो दोनशे त्रेपन्न पंचवीस अठ्ठ्याहत्तर पाचशे चौवेचाळीस. आमचा मोबाईल नंबर ब्याण्णव पंचवीस बारा झिरो तीनशे चौवेचाळीस. तर बघताय काय? नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.